काय जातीवादी राहुल सोलापूरकरचा करायचं काय? जय भवानी, जय शिवाजी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भवानी. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचा. जातीवा जातीवादी मनुवादी राहुल सोलापूरकर यांनी जसं कुत्र्याच्या गळ्यात पट्टा बांधली तसं त्या भाजपाचा पट्टा त्याला बांधलेला आहे आणि भाजपाच्या जीवावर ह्याला एवढी मस्ती आलेली आहे. कुणाच्या ताकदीवर एवढं बोलतोय? अहो, महाराष्ट्राचं दैवत असणारं छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे दैवत आहेत आणि आमच्या दैवतावर जर असं बोलत असेल तर आमच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. आम्हाला आता म्हणजे नुसतं बोलायपुरतं नाही, राहुल सेवा राहुल सोलापूरकर जिथं दिसेल तिथं त्याला जोड्यांना पायताना तुडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि आमची मागणी आहे तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री साहेबांकडे, अशा जातीवादी अवलादीला तात्काळ आळा घाला, त्याच्यावरती अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा आणि त्याला त्याला येड्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करा.
तुम्ही एक लाख रुपयाचं बक्षीस अ, घोषणा केली होती, काय त्याचा सविस्तर सांगा.
बघा, आमच्या दैवतांचा अपमान केलेला आम्ही कदाही सहन करणार नाही आणि ज्यांना पण ज्याच्या पण कोणाच्या लवकर हातात ती सापडेल त्यांनी त्याला कुत्र्यासारखं तुडवायचं, मारायचं, पायातल्या चपलीने त्याला मारायचं. त्यांना जी कोणी मारेल त्याला एक लाखाचं बक्षीस आम्ही देणार आहे. आणि आमच्या कडवट शिवसैनिकांनी सत्तर बाय शेखने देखील आत्ता त्यांनी सांगितलंय एकावन्न हजार त्याच्यात वाढ करतो, जी पण त्याला मारेल त्याला दीड लाख रुपये आम्ही देणार इनाम
ते वैयक्तिक आहे का तुमचं शिवसेनेतर्फे?
शिवसेनेच्या वतीने आम्ही देतोय.
नाही, काय वाटतं तुम्हाला? सोलापूरकर नाव आहे त्यांचं.
पहिली गोष्ट म्हणजे सोलापूरकर हे त्याचं जे नाव आहे त्याबद्दल आम्हाला खूप अपमान वाटत आहे, कारण ह्या माणसामुळे, ह्या बिंडोक माणसामुळे आमच्या सोलापूर जिल्ह्याचा अपमान होत आहे, आमच्या सोलापूरचं ना नाव बदनाम होत आहे. ह्या असल्या वाचाळवीराला थोडीसुद्धा अक्कल नाही आहे, काय बोलतो काय नाही. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे केसांसोबत ह्यानी ह्याची बुद्धीसुद्धा विकलेली आहे की काय कुणाला माहिती, ह्याला काय भाजपने लायसन दिलेलं आहे की काय कुणाला माहिती. कारण हे लोक विनाकारण थोर महापुरुषांबद्दल नेहमीच अपशब्द वापरत आहेत, ह्यांना कुठलीही माहिती नाही आहे ह्या थोर महापुरुषांबद्दल. हे आमच्या भावना दुखवत आहेत, आमचा सर्वांचा अपमान करत आहे. आमच्या थोर महापुरुषांचा अपमान म्हणजेच हा आमचा प्रत्येक सोलापूरकरच्या नागरिकाचा, रहिवासाचा अपमान आहे. यासाठी आज आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत. आणि हे जे सत्ताधारी पक्ष आहे, खरंच जर ह्यांना हे थोर पुरुषांबद्दल जर आदर असेल, मान सन्मान असेल तर लवकरात लवकर ह्या राहुल सोलापूरकरवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा आणि कठोर कारवाई करण्यात यावी.